नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले तीनशे अडुसष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले दोन हजार आठशे वीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे ब्याऐंशी रुपये क्विंटल, सर्व संदर चार हजार चारशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोरेगाव येथे अवकालेले एकशे सव्वीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे तुळजापूर येथे अवकालेले एकशे वीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले दोनशे एकोणतीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली येथे अवकालेले एकशे तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कोपरगाव येथे अवकालेले तीनशे त्र्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार सातशे अकरा रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले आठ हजार सातशे बत्तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे जास्तीचा दर आहे पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.